नमस्कार, आपण आज करतोय साध्या पद्धतीने, अगदी साध्या पद्धतीने करता येईल असा व्हेज पुलाव. यासाठी आपण इथे तुम्ही अशा पद्धतीने हा पुलाव पाहू शकता. अशा पद्धतीने आपण पुलाव तयार झाल्यानंतर आपला दिसणार आहे. यामध्ये आपण बऱ्याच सगळ्या भाज्या आणि टोमॅटो याचा वापर केलेला आहे. तांदूळ घेतलेत मी पहिल्यांदा, तांदूळ धुवून स्वच्छ घ्यायचे आपण आणि त्यानंतर ते बाजूला ठेवायचे अर्धा तास. इकडे आपण एका बाजूला तेल तापवून घेतलं, त्यामध्ये सगळे गरम मसाले, 4-5 लवंगा, 4-5 काळे मिरे, तमालपत्री, दालचिनी, वेलची, हिरवी वेलची, नंतर बडी वेलची, सगळं काही आपण गरम मसाले जे काही तुम्हाला टाकायचे आहेत ते तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकू शकता. त्यानंतर आपण कांदा लगेचच टाकला आहे त्यात. कांदा छान परतून घ्यायचा आहे. उभा चिरलेला एक मोठा कांदा आपण घेतला होता, छान परतून घ्यायचा आहे. 2 वेलची टाकल्यात आपण. मिरच्या एक 6 ते 7 आपण स्लिट करून टाकलेल्या आहेत. डार्क ग्रीन मिरच्या घ्यायच्या, जर त्यापेक्षा कमी असतील तर, म्हणजे आपल्या हिरव्या मिरच्या असतील साध्या तिखट कमी तिखटवाल्या, तर त्या थोड्या आपण जास्तही टाकू शकता, कारण मग पुलाव व्यवस्थित तिखट झाला पाहिजे. आपण यात भाज्या वापरणार आहोत. या तिखटाचा वापर आपण करणार नाही आहोत, त्यामुळे मिरच्या थोड्या जास्तच वापरायच्या. मीठ आणि साखर सुरुवातीलाच टाकून घेतलं आपण, चवीप्रमाणे जेवढं आपल्याला गरज असेल त्याप्रमाणे. नंतर देखील आपण चव घेऊन ॲडजस्ट करू शकतो. गाजरं आता टाकली आहेत, ढोबळी मिरची थोडी टाकणार आहोत. ढोबळी मिरची कापून घेतली आहे बारीक. एक ढोबळी मिरची, छोटं अर्ध गाजर. नंतर यामध्ये आपण मटार देखील टाकणार आहोत. फ्रोझन मटार असेल तरी चालेल, पण हा आपण फ्रेश घेतलेला आहे. छान परतून घ्यायच्या सगळ्या भाज्या.
भाज्या परतल्यामुळे त्या नंतर छान पटकन शिजतात पुलावमध्ये. एक टोमॅटो बारीक चिरून तो छान आता मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट देखील टाकली होती मी आता. एक चमचा मोठा, तिचा कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तेल सुटलं आता. आता कोथिंबीर देखील टाकली आपण. आलं लसूणच्या पेस्टचा ओलावा सगळा निघून गेला पाहिजे आणि तेल सुटलं पाहिजे, इथपर्यंत आपण छान परतून घेतलं आहे. आणि आता त्यात तांदूळ जे आपण धुवून ठेवले होते बाजूला, ते अर्धा तास आपण भिजवले होते ते आता छान यात मिक्स करून घ्यायचे. ते गाळून घेतले मी, त्यातलं पाणी सगळं काढून, आणि आता छान परतून घ्यायचे. छान भाज्या वगैरे तांदूळ सगळे एकत्र छान असे परतून मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला यात गरम पाणी टाकायचं आहे. शक्यतो गरम पाणीच टाकायचं म्हणजे आपला पुलाव पटकन तयार होतो. पाहू शकता तांदळाच्या अगदी थोडं 1 इंच वरच पाणी आहे. 1 इंच वर पाणी आता थंड असताना आहे, आपल्याला फार हे उकळी येऊ द्यायची नाही त्याला. आता लगेचच आपल्याला लीड लावून घ्यायचं आहे. पाहू शकता उकळी यायला सुरुवात झाली, लगेचच लीड लावायचं आणि आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे. एका शिट्टीतच हा पुलाव छान तयार होतो, अगदी मोकळा सुटसुटीत असा पुलाव तयार होतो आपला. आणि आता आपण तो सर्व करून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता छान असा आपला सुटसुटीत पुलाव तयार आहे. लीड काढून घेतलं आहे आपण. सगळ्या भाज्या वगैरे छान शिजतात. आता ह्या आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा, थोडा थंड करून, आणि पाहू शकता छान असा मोकळा सुटसुटीत आपला पुलाव तयार आहे. आणि आता मी तो सर्व केलेला आहे. कसा वाटला मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.